हॅलो, हे जेवढे सगळे मान्यवर स्टेज आहे ते एका कडेला या, एका कडेला इकडे या, इकडे सगळे. नाही, राहू द्या आता ते. सगळे स्टेजवरचे मान्यवर एका कडेला या. इकडे स्वप्नील इकडे बाबा, इकडे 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 या, या बाजूला, या बाजूला. सगळे कोणी खाली उतरलं पाहिजे ना. हे एक मिनिट बंद करा रे बाबा.
Hello check, hello hello.
हे सगळे जेवढे आमचे युवक आहेत त्यांना विनंती आहे, आपण स्टेजच्या खाली तर खाली उभं राहणार. युवकांना विनंती आहे स्टेजच्या खाली उभे राहा. हे स्टेजला वजन टिकणार नाही बाबा. आता सगळे आपण ज्येष्ठ लोक पण खाली घेतलेत, मी खाली उभं राहणार आहे. चला या सगळे जे सगळे युवक जेवढे आहेत सर्व जेवढे आमचे युवा पदाधिकारी असतील इथं समोर उभे राहा ना खाली. सगळे युवक जर स्टेजवर आहे तर कसं काम करू मी? पहिले स्टेज खाली करा. नाही, पहिले स्टेज पहिले स्टेज खाली करा, मग मी मागचं सोडतो. बोला, काय करा, इकडून बंद आहे. घ्या ना, पण खाली बाहेर तर जाता येणार नाही. जे घे ए वाजव रे बाबा. नाही नाही, अरे एक मिनिट एक मिनिट, एक एक हे होऊ दे, हे होऊ दे.
ना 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 ना. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीच धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे.
जेवढे लोक स्टेजवर आहेत सगळ्यांनी पाठीमागे जाऊन खाली बसा. अशी सगळ्यांना मागे घे आणि खाली बसवा. जमिनीवर बसा तिकडे, त्या म्हणजे कार्पेटवर, जमिनीवर म्हणजे कार्पेटवर खाली बसा. खाली मागच्या लोकांना काही दिसत नाहीये. चला मागं सरका, ज्यांना स्टेजवर यायची इच्छा आहे खाली बसा थोडंसं आता. ए बाबा थोडं मागं मागं सरका, थोडं मागं सरका आणि खाली बसून घ्या प्लीज. आपण मुद्दामून खुर्च्या लावलेल्या नाहीयेत. आज श्रीरामपूरचा प्रत्येक माणूस व्ही I P आहे. थोडं मागं सरका. ए बाबा बसा, ए बाबा बस नाही आता मी पत्रिका इधर नाही. अरे माग माग बाबा माग. चला फेटेवाले सगळे इकडे बांधा, थोडीशी विनंती आहे, बांधून घ्या त्यांचं.
जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
पत्रकार मित्रांनो, आम्ही आम्ही खाली बसलो लोकांना दिसण्यासाठी, तुम्ही मग त्यांची जागा घेतली. सगळ्यांचे व्हिडिओ काढून झालेत, बसा तुम्ही बसा निवांत निवांत बसा. आता सगळ्यांनी दोन्ही हात वरती करून आपल्याला घोषणा द्यायची आहे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय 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 श्रीराम, जय जय श्रीराम.
आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आज या ठिकाणी पार पडत आहे. माननीय उद्योगमंत्री उदय सामंत साहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्यांच्या प्रयत्नातून हा पुतळा आणि चाळीस वर्षाच्या श्रीरामपूर तालुक्याच्या जनतेची प्रतीक्षा संपत आहे, असे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब अवघ्या वीस मिनिटांमध्ये या ठिकाणी पोहोचत आहे आणि वीस मिनिटांमध्ये आपण हा कार्यक्रम सुरू करत आहोत.
कार्यक्रम फार लांबवायचा नाहीये. मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की आजचा हा उद्घाटन सोहळा आणि महाराजांचा पुतळा अनावरण झाल्यावर होणारी आतिषबाजी ही महाराष्ट्राने कधीही पाहिलेली नाही, अशा प्रकारची आतिषबाजी आपण करणार आहोत. आणि आज श्रीरामपूरचं नाव व्हिडिओच्या माध्यमातून, रीलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर एक तालुका आहे ही बाब पूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला आज या आतिषबाजीच्या माध्यमातून कळणार आहे. त्यामुळे थोडं आपण संयम धरू. आपल्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. काही लोकांना खाली उतरावं लागलं, काही लोक वर आहेत. माझ्यासाठी एक सगळे समान आहेत. त्यामुळं आपण असं अजिबात समजू नका की स्टेजवर बसणारे व्ही I P खाली उतरलेला कोणी विचारत नाही. तिकीट सगळे खाली उतरणाऱ्यांनाच भेटणार हे पण तुम्हाला सांगतो. त्यामुळं जेवढं लवकर खाली उतराल तेवढं लवकर तुमचं तिकीट पक्क होईल. तर आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि मी परत एकदा विनंती करेल, आपण महाराजांच्या जीवनावर जेवढे गीत आपण एकत्रित केलेले आहेत ते तुम्ही वाजवायला सुरू करा. धन्यवाद. साऊंडवाले.
तुझे दादा एकच वादा.
या.
निघतो वारकात ज्ञान आभाळा भरी शिवबा राजा कवाच.